वसमतमध्ये मुलीची छेड काढण्याच्या कारणावरून तणाव. अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या आश्वासनानंतर शहरात तणावपूर्ण शांतता, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. वसमत येथे मुलीची छेड काढल्यावरून रविवारी संध्याकाळी वाद निर्माण झालाय. पोलीस स्थानकाजवळील चौकात तब्बल तीन तासांच्या वर जमाव असल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी रात्री उशिरा शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला आहे. शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वसमत येथील जुन्या तहसील कार्यालयासमोर एका मुलीची छेड काढण्याची घटना घडली. सदर प्रकार त्या मुलीने तिच्या कुटुंबियांना सांगितला. तक्रार देण्यासाठी शहर ठाण्यात आले असता संबंधित पोलीस अधिकारी यांनी मुलीसोबतच्यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळताच मोठा जमाव एकत्र आला. या जमावाने थेट वसमत शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी जमावाने पोलिसांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. या प्रकरणातील आरोपीवर गुन्हा दाखल करावा तसेच संबंधित पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करावे अशी मागणी जमावाने लावून धरली. त्यामुळे जमाव आणखीनच संतप्त झाला. त्यानंतर या जमावाने पोलीस ठाण्याच्या बाजूलाच असलेल्या चौकात ठाण मांडला. तसेच जमावाने घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी तातडीने परिस्थितीची माहिती घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपअधीक्षक मारुती थोरात यांना वसमत येथे रवाना केले. अप्पर पोलीस अधीक्षक पाटील यांनी संयमाने परिस्थिती हाताळली. यावेळी त्यांनी जमावाची मागणी समजून घेतली. या प्रकरणात आरोपींवर गुन्हा दाखल करावा तसेच मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी जमावाने लावून धरली होती. या प्रकरणी त्या मुलीच्या तक्रारीवरून वसमत शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेतले आहे. तर संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन पाटील यांनी दिल्यानंतर जमाव शांत झाला आहे. दरम्यान शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील वसमत शहर पोलीस ठाण्यात ठाण मांडून आहेत. रात्री उशिरापर्यंत परिस्थिती नियंत्रणात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
दुपारी साधारणतः साडेचार वाजता महिला जे फिर्यादी आहेत त्यांच्यासोबत एका विशिष्ट समाजाच्या पुरुषांनी विनयभंगाचे अशी त्यांची तक्रार होती महिलांची आणि ती तक्रार आपण दाखल करून गुन्हाही दाखल केलेला होता. त्यानंतर त्या संबंधित इसमाला कारवाई करावी म्हणून संबंधित मग बऱ्यापैकी काही लोक जमले होते आणि त्यांची मागणी एकच होती की गुन्हा दाखल करा आणि आरोपी अटक करा. आणि त्याप्रमाणे आम्ही गुन्हा ऑलरेडी दाखलच होता आणि आरोपी पण ताब्यात आहे आणि जी काय मग नंतर त्यांना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य झाल्यावर त्यांनी शांततेत मागे घेतलेलं.
आरोपीवर कोणता
B N B N S चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशी हे विनयभंगाचे जे सेक्शन आहे त्याप्रमाणे आरोपीवर गुन्हा दाखल.
मोठा गोंधळ.
त्यांच्याशी संवाद साधला, नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं त्याप्रमाणे मग त्यांना कदाचित गुन्हा दाखल झाल्याची माहिती नव्हती, आम्ही ती माहिती दिली, आरोपी ताब्यात असल्याची पण माहिती दिली आणि मग त्यांचं जे जे काय म्हणणं होतं त्याप्रमाणे त्यांचं समज समजून काढून शांत केलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने एकतर महिलांसाठी आता एक दामिनी पथक आम्ही ॲक्टिव्ह जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह करावं लागेल. बसस्टँड आणि जे बाजार वगैरे अशा ठिकाणी ते ॲक्टिव्ह करू आणि कुठली नागरिकांना आव्हान असेल की कुठलीही तक्रार असेल तर तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्या, जेणेकरून तात्काळ त्याच्यावर कारवाई करता येईल आम्हाला. तुम्ही महिलांसाठी आपली one zero nine eight toll free क्रमांक पण आहे आणि वन वन टू जो आहे डायल वन वन टू त्याच्यावर पण आपण कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता आणि तात्काळ मदत मिळू शकता. आणि महिलांना कधी पण काय अडचणी असतील तर संबंधित पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, मी असेल किंवा एस पी साहेब असतील, आपण कधी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्ही तात्काळ ते तक्रार सोडवण्याचा प्रयत्न करू.
A T V news, बातमी जनकल्याणाची.